Thoughts या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. तर मराठा आरक्षण योद्धे जरांगे पाटील यांचे एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईत आरक्षणासाठी आंदोलनाची सुरुवात करणार आहेत आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन समाजाची भेट घेत आहेत, अशी त्यांची भूमिका त्यांनी मांडली. मात्र या भूमिकेबद्दल मंत्री Chhagan Bhujbal यांनी खोचक टीका केली आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा तरुण मुंबईला जाणार यावर ठाम आहेत. मराठ्यांची पोरं आता थांबणार नाहीत, आरक्षण घेतल्याशिवाय कोणाचेही ऐकणार नाहीत, अशी मनस्थिती समाजाची आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आरक्षण द्यावे. आम्ही मुंबईला येत नाही, आरक्षण जाहीर केले तर आम्ही मुंबईला जाणार नाहीत, उगीच आम्ही कोणाला टार्गेट का करू, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली. याबाबत मंत्री Chhagan Bhujbal यांनी खोचक शब्दात टीका केली. पत्रकारांशी बोलताना Chhagan Bhujbal म्हणाले की, कोण अडवत आहे तुला? जालन्यात कर, आंतरवाली सराटीत कर, मुंबईत कर, दिल्लीत कर, देशात लोकशाही आहे, कुठेही आंदोलन करू शकतो. परंतु ज्या संविधानाने तुम्हाला अशा प्रकारचा अधिकार दिलेला आहे, उपोषण करण्याचा, लोक जमवण्याचा, भाषण करण्याचा, त्या संविधानाने हे सुद्धा सांगितलेले आहे की जे वेगवेगळे घटक आहेत त्यांनी एकमेकावर कुरघोडी करता कामा नये, तेवढे लक्षात ठेवावे, असे Chhagan Bhujbal यांनी सांगितले. मराठा समाजाला आरक्षण दिलेले आहे हे सुद्धा Chhagan Bhujbal यांनी सांगितले. मराठा समाजाला आरक्षण द्यायचे होते ते दिलेले आहे. तेलंगणाच्या काही भागातील लोक आहेत जी कुणबी प्रमाणपत्र द्यायची होती ती दिली, आणखी काय पाहिजे अशी विचारणा करत प्रत्येक घटक जो आहे तो आपापल्या गोष्टी सांभाळत आहेत. दलित समाजात कोणी घुसण्याचा प्रयत्न केला तर ते गप्प बसणार का? आदिवासी समाज गप्प बसेल का? तर नाही. ओबीसी समाजही गप्प बसणार नाही, असे Chhagan Bhujbal यांनी स्पष्ट शब्दात सांगितले.